काही बदल वाटतो का तुम्हाला? चौघाकडे काही वाटतो का यांच्यामध्ये बदल? काहीच बदल नाही. चौघामध्ये ही ताकद तीच होती सर, तुम्ही काही बदललेली नाही. मी काही शिक्षक साधा माणूस, तुमच्यावर काही मंत्र म्हणलेला नाही. तुमच्यामध्ये पहिलीही ताकद तीच होती. पण काय झालं होतं, शास्त्रीय भाषेत जर सांगायचं म्हणलं तर माणसाच्या शरीरातल्या सगळ्या पेशी काम करत नसतात, सगळ्या पेशी ऍक्टिव्ह नसतात. काम तेवढं जेवढं काम आहे तेवढंच पेशी ऍक्टिव्ह होतात. पण सगळ्यात आता तुम्हीच याचं उत्तर देताल सर, माणसाच्या पृथ्वी तलावर सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारी वनस्पती कोणती आहे? कोणती वनस्पती आहे? सगळ्यात जास्त ऑक्सिजन, ह्यांना जे पाणी पाजलं ना, हे पाणी पाजवलेली सगळ्यात जास्त वनस्पती म्हणलं तर ऑक्सिजन देणारी तुळस आहे. अहो कोरोना काळामध्ये आपण माणूस अन्नाशिवाय जिवंत राहू शकतो, पाण्याशिवाय जिवंत राहू शकतो, पण ऑक्सिजन शिवाय जिवंत राहू शकतो का आपण? तो ऑक्सिजन ह्यांना मिळाला आणि ह्यांच्या काय झालं, ज्या सर शास्त्रीय भाषेत जर सांगायचं म्हणलं, तुमच्या शरीरामध्ये ज्या मान टाकून पडल्या होत्या ना पेशी, त्या मान टाकून पडलेल्या पेशी ऍक्टिव्ह झाल्या. काहीच नाही या पाण्यानं ह्यांच्या शरीरामध्ये गेल्याबरोबर काय केलं, ज्या मान टाकून पडलेल्या पेशी होत्या त्या मान टाकून पडलेल्या पेशीला फक्त ऍक्टिव्ह करायचं काम केलं. त्या ऍक्टिव्ह झाल्या. आता दिवसभरामध्ये ह्यांनी काय केलं, कोणतंही काम करू द्या दिवसभरामध्ये ह्यांनी कुठल्याही कामामध्ये लक्ष जाऊ द्या, ह्यांना चिडचिडपणा येणार नाही, काम एकदम मनसोक्त होणार. दिवसभर जेवण जरी नाही केलं तर ह्यांना भूक लागणार नाही, एवढी ताकद त्या दोन ड्रॉपमध्ये आहे. बेसिक आहे. आज मी दिवसभर जरी नाही जेवलो तर मी एवढ्या ताकदीनं जोशानं बोलतो का, सकाळी उठल्याबरोबर मी ते पिऊन आलेलो आहे. आज ही अमृत ह्यांच्या पोटामध्ये गेलेला आहे. ह्याच्यामुळं सर आता फक्त एवढंच काम करा की ह्या काकांना तुम्हाला पहिलं उचलला नव्हता, पण आता छाती एवढं वर उचलतोय, छाती एवढं आदर जाते, फक्त एवढंच काकाला उचललंय म्हणून. कारण का काही गावामध्ये उचललं कसं काय म्हणून हातात बोटं काढतात बाजूला, खुश होतात. बोटं काढून ह्यांना खाली टाकू नका, एवढीच कृपा करा, कारण आमकोली गाव खूप छान त्या ठिकाणी लोकांना लोकांचा प्रश्न. चला पहिल्यासारखंच करा पूर्वी. आता सर फक्त बघा इकडे माझ्याकडे बघा, छाती एवढं आदर जाते. फक्त मी काय सगळ्यांची ताकद, सगळ्यांनी माझ्याकडे बघायचंय. एक दोन तीन म्हणल्यानंतर ताकद लागते प्रत्येकाने. चला बोटं घाला एकमेकाच्या खाली, जसं बघा माझ्याकडे बघायचं बरं का, एक एका.